कोरोनाच्या या सगळ्या काळामध्ये खरं तर अमिताभ बच्चन यांनी जे संकट सगळ्या आपल्या सगळ्यांना सामोरं जावं लागतंय त्या सगळ्यांबद्दल त्यांनी एक कविता सादर केली होती, त्यांच्या आवाजात आपण ती ऐकूया.
गुजर जाएगा, गुजर जाएगा. मुश्किल बहुत है मगर वक्त ही तो है. गुजर जाएगा, गुजर जाएगा. जिंदा रहने का ये जो जज्बा है फिर उभर आएगा. गुजर जाएगा, गुजर जाएगा. माना मौत चेहरा बदल कर आई है, माना मौत चेहरा बदल कर आई है, माना रात काली है, भयावह है, गहराई है. लोग दरवाजों पे रस्तों पे रुके बैठे हैं, लोग दरवाजों पे रस्तों पे रुके बैठे हैं, कई घबराए हैं, सहमे हैं, छिपे बैठे हैं, मगर यकीन रख, मगर यकीन रख, ये बस लम्हा है, दो पल में बिखर जाएगा. जिंदा रहने का ये जो जज्बा है फिर असर लाएगा. मुश्किल बहुत है मगर वक्त ही तो है, गुजर जाएगा, गुजर जाएगा.
तेव्हा आज बच्चन कुटुंबियांवर कोरोनाचं जे संकट आलेलं आहे ते सुद्धा टळेल, तेही बाजूला जाईल, कारण त्याच्यासाठी लाखो नाही कोट्यवधी हात आज ईश्वराकडे प्रार्थना करतायत आणि त्यांच्या चाहत्यांच्या या प्रार्थना नक्की त्यांना या संकटातून बाहेर काढतील. डॉक्टरांचे प्रयत्न त्यांना या संकटातून बाहेर काढतील आणि त्यांची मुळात जी ऊर्जा आहे, जी जो जज्बा आहे ते पुन्हा ते दाखवतील यात शंका नाही. महानायक अमिताभ बच्चन आणि त्यांचे पुत्र अभिनेता अभिषेक बच्चन या दोघांनाही कोरोनाचा संसर्ग झाल्याचं काल रात्री स्पष्ट झालं. दोघांनीही स्वतः ट्विट करत याबद्दलची माहिती दिली. दोघांवरही सध्या विलेपार्ल्यातल्या नानावटी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. पण त्यांच्या कुटुंबातल्या Aishwarya roy आणि आराध्या यांचे रिपोर्ट आता पॉझिटिव्ह आलेले आहेत, पण जया बच्चन यांचा रिपोर्ट मात्र निगेटिव्ह आलेला आहे. त्यांची मुलगी तिचा सुद्धा रिपोर्ट निगेटिव्ह आलेला आहे. त्यामुळे ही त्यातल्या त्यात दिलासादायक बाब असली तरी बच्चन कुटुंबातल्या बच्चन कुटुंबातल्या जवळपास चार जणांचा रिपोर्ट हा पॉझिटिव्ह आलेला आहे. कालच बच्चन कुटुंबातील सगळ्यांचीच अँटीजन टेस्ट करण्यात आलेली होती, रॅपिड अँटीजन टेस्ट. त्याच्यानंतर स्पष्ट झालेलं होतं संध्याकाळपर्यंत की अमिताभ बच्चन यांना कोरोनाचा संसर्ग झालेला आहे. त्यानंतर त्यांना तातडीनं लगेच हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं.
त्याचबरोबर काही वेळातच अभिषेक बच्चन यांनी सुद्धा ट्विट करून सांगितलं की तेही पॉझिटिव्ह आहेत. आणि आज आणखी त्यांच्याच कुटुंबातले दोघे दोघी जणी, एक त्यांची सून अभिनेत्री Aishwarya roy बच्चन आणि त्यांची मुलगी आराध्या या सुद्धा कोरोना पॉझिटिव्ह असल्याचं आता या काही वेळापूर्वीच आपल्यापर्यंत ही बातमी पोहोचलेली आहे. त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा आता उपचार सुरू होणार आहेत. आणि एक दिलासादायक बातमी ही आहे की त्यांच्या कुटुंबातली एक व्यक्ती मात्र निगेटिव्ह आलेली आहे. पण बच्चन कुटुंबासाठी हा खरोखरच एक कसोटीचा काळ म्हणायला हवा, कारण जगभरात कोरोनाचा थैमान सुरू आहे. हे सगळं थैमान बच्चन कुटुंबापर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. चार जणांना त्यांच्या कुटुंबातल्या कोरोनाचा संसर्ग झालेला आहे. त्यामुळे निश्चितपणे एक कसोटीचा काळ सगळ्या बच्चन कुटुंबियांसाठी असणार आहे. जेव्हा ही बातमी समोर आली आणि अभिषेक बच्चन, अमिताभ बच्चन या दोघांनाही हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, त्यानंतर मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी तातडीनं त्यांचे जे मुंबईतले तीन बंगले आहेत amitabh bachchan यांचे, त्या तिन्ही बंगल्यांवरती त्यांनी प्रतिबंधित क्षेत्र घोषित केलं आणि त्याचबरोबर तिथं सॅनिटायझिंगचं काम सुद्धा सुरू केलं. विवेक कुलकर्णी आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. विवेक, खरं तर बच्चन कुटुंबियांसाठी ही चिंता वाढवणारी बाब आहे की आणखी दोघींना कोरोनाचा संसर्ग झालेला आहे, त्यांच्यावर उपचार हॉस्पिटलमध्ये केले जाणार आहेत की घरी केले जाणार आहेत, याबद्दल काही माहिती मिळू शकली आहे?
विलास, याबद्दलची अजून माहिती कळणं बाकी आहे की नेमकी कुठे उपचार होणार आहेत. पण काल अमिताभ बच्चन आणि अभिषेक बच्चन जेव्हा कोविड पॉझिटिव्ह निघाले त्यावेळेस त्यांच्यावर नानावती हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. त्यांना माइल्ड कफ आणि फीवर म्हणजे सौम्य खोकला आणि ताप अशी चिन्ह होती. Aishwarya roy बच्चन आणि ardhya bachchan यांना त्या कोविड पॉझिटिव्ह जरी झालेल्या असल्या, तशी माहिती जरी रा-, राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिलेली असली तरी असिम्प्टोमॅटिक आहे की सिम्प्टोमॅटिक आहे हे अजून स्पष्ट होऊ शकले नाहीये आणि त्या गोष्टीवरच खरं तर ठरू शकणार आहे की त्यांच्यावर नेमके कशा पद्धतीने उपचार होणार आहेत. बाकी जया बच्चन आणि त्यांची मुलगी आणि त्यांच्या नात, नात आणि नातू हे मात्र कोविड टेस्टमध्ये निगेटिव्ह आले आहेत अशी आपल्याला माहिती मिळते. मात्र बच्चन कुटुंबियांमधली आणखी दोघांची कोविड पॉझिटिव्ह मध्ये भर पडलेली आहे. अमिताभ बच्चन होते, अभिषेक बच्चन आहेत, Aishwarya roy बच्चन आहे आणि आराध्या बच्चन हे चौघे बच्चन कुटुंबीय कोरोना पॉझिटिव्ह आहेत असं आता त्यांच्या निकालांवरून स्पष्ट झालेलं आहे. विलास.
धन्यवाद विवेक, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा आपल्यासोबत आता